मासिक पाळीच्या कालावधीत मार्गशीर्ष गुरुवार व्रत करताना काही विशिष्ट पद्धती आणि नियमांचा विचार करावा. हिंदू धर्मात पाळीच्या काळात धार्मिक क्रिया करण्यास काही मर्यादा घातलेल्या असतात. मात्र श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. अशा परिस्थितीत व्रताचे पालन कसे करावे याची माहिती खाली दिली आहे. व्रताचे नियम पाळताना महत्त्वाचे नियम. शरीर आणि मनाच्या स्वच्छतेवर भर द्यावा. पाळीच्या काळात पूजास्थळी न जाता व्रत मनापासून आणि श्रद्धेने करणे महत्त्वाचे आहे. व्रतासाठी मानसिक भक्ती महत्त्वाची आहे, त्यामुळे देवाच्या नामस्मरणाला प्राधान्य द्यावे. पूजेचा पर्याय. पाळीच्या काळात पूजेच्या प्रत्यक्ष विधीमध्ये सहभागी होणे टाळावे. घरातील इतर सदस्यांकडून पूजा करून घ्यावी. भगवान विष्णूचे ध्यान किंवा नामस्मरण, मंत्रजप करावे. उदाहरणार्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. व्रत कथा ऐकणे किंवा स्वतः वाचणे टाळून इतरांना वाचायला सांगावे आणि त्यावेळेस ध्यान करावे. उपवास कसा करावा? व्रताच्या दिवशी नेहमीप्रमाणे उपवास करावा. पिवळ्या पदार्थांचे सेवन करावे, जसे की फळे, खिचडी, गूळ. उपवास न करता हलके सात्विक अन्न खाल्ल्यासही व्रत फळदायी मानले जाते. व्रत पूर्ण केल्यानंतर पाळी संपल्यानंतर शक्य असल्यास गुरुवारी पूजा व दान यांची भरपाई करावी. इतर गुरुवारी अधिक मनोभावे व्रत करावे. श्रद्धा आणि भक्तीचे महत्त्व. व्रत करताना शारीरिक अडथळ्यांपेक्षा मनातील भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची असते. मासिक पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळे देवासमोर मनाने आणि भक्तीने व्रत करणे हेच मुख्य आहे. विशेष टीप: पाळीच्या काळात व्रत पूर्ण न करता येत असल्यास त्या गुरुवारी व्रत न करता पुढील गुरुवारी व्रताची भरपाई करू शकता. पाळीच्या काळात मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्यासाठी भक्तिपूर्ण मानसिकता आणि नामस्मरणावर भर द्यावा. पूजेची जबाबदारी इतरांवर सोपवावी आणि सात्विक आचरणाने व्रताचे पालन करावे. श्रद्धा आणि निष्ठा असेल तर व्रत पूर्ण मानले जाते.